नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी रेसिपी बनवणार आहे नारळाची बर्फी किंवा वडी, काही पण म्हणू शकता. तर रक्षाबंधन येत आहे जवळ, तर रक्षाबंधनसाठी आपण नारळाची बर्फी बनवूया. चला आपण आता रेसिपी बघूया. 2 ओले नारळ घेतले, त्याला छान किसून घेतले, अशा बारीक किसणीने किसून घेतलेले होते. त्याच्यामुळे मग आपल्याला 2 वाट्या, म्हणजे एका नारळाचं 1 वाटी आणि दुसऱ्या नारळाचं 2 वाटे, दोन्ही नारळ मिळून 2 वाट्या किस मिळालेला आहे आपल्याला. त्याच्यासाठी 2 वाट्यासाठी 1 वाटी मला साखर लागणार आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तूप घेतलेलं आहे 1 चम्मच, बदामचे काप घेतलेले आहे, म्हणजे 3-4 बदाम घेतले, त्याचे असे कट मारून घेतलेले आहे. हे गार्निशसाठी लागणार आहे, असले तरी चालेल नसले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि पिस्ता घेतलेला आहे थोडासा आणि 1 चुटकी मीठ घेतलेलं आहे. चव येते छान, त्याच्यामुळे मी ते मीठ घेतलेलं आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यात तूप टाकले, आता किस टाकायचा आहे. छान असं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी याच्यावरच आपल्याला छान असं फिरवत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की हे करपणार नाही, म्हणून याला सतत हलवत राहायचं आहे. 1-2 मिनिट परतले गेलेले आहे छान. आणि नारळाने असं बघा कढईला असं तेल पण चिपकलेलं आहे, म्हणजे तेल सोडणं सुरू केलं नारळाने. आता आपण याच्यामध्ये साखर घालूया. मी 2 वाटीला 1 वाटी साखर घेतली. तुम्हाला जर कमी लागेल तर कमी घ्या किंवा मग जास्त लागेल तर जास्त पण घेऊ शकता. आता आपण याला छान मिक्स करूया. याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ते कसं चिपकणार नाही. छान मिक्स करत राहायचं. आता सुरुवातीला ते थोडं असं साखर विरेपर्यंत थोडं पातळ पातळ होत जाईल, मग नंतर सगळं मिक्स झाल्यावर मग घट्टसरपणा येतो. अशा प्रकारे छान मिक्स करायचं. आणि दुधाच्या ऐवजी तुम्ही मलाई घेतली तरी चालेल किंवा फ्रेश क्रीम घेतली तरी चालेल. मेजरमेंट परफेक्ट आहे, त्याच्यामुळे बर्फी छान होईल आणि महिनाभर छान टिकते पण. ओल्या नारळाची असल्यामुळे छान 1 महिना वगैरे टिकते पण छान. आता आपण यात दूध टाकून घेऊया.
आता याला छान मिक्स करत राहायचं, याला बिलकुल सोडायचं नाही, नाही तर ती चिपकू शकते. त्याच्यामुळे छान परतत राहायचं त्याला. थोडा वेळ लागतो पण छान होते. अशा प्रकारे छान अशी ओलसर झालेली आहे. आता याच्यातलं संपूर्ण पाणी आपल्याला म्हणजे साखरेचा जो पाक आहे झालेला आहे तो सगळा एकजीव करायचा आहे, म्हणजे याच्यात सगळं मिक्स झालं पाहिजे आणि घट्ट आलं पाहिजे. यासाठी आपण आता याला सतत फिरवणार आहोत. हे थोडं फिरवलं की होऊन जातं, एकदम घट्ट येऊन जाते. थोडा वेळ असंच हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवायची आहे एकदम, आणि असं सतत हलवत हलवत त्याला छान मिक्स करत जायचं. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं. आता आपण याला चेक करूया की गोळा बनतो की नाही बनत. तर हे गॅस सुरूच ठेवायचा आणि एका डिशमध्ये घ्यायचा आणि चेक करायचं. या डिशमध्ये घेत आहे, चेक करायसाठी आपण ठेवूया. थोडं 5 मिनटं अजून आपल्याला परतायचं आहे, थोडं व्हायचं राहिलेलं आहे, थोडं आपण परतूया. शेवटी आता आपण 1 चिमूट मीठ टाकणार आहोत. याने काय होते, कुठल्या पण गोडाच्या पदार्थाला चव छान येते. कधी पण कुठला गोडाचा पदार्थ करायचा असला तर त्याच्यात 1 चिमूट मीठ टाकायचं. छान थंड झालेलं आहे आणि असा गोळा तयार होत आहे, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. अशा प्रकारे छान गोळा तयार होत आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि एका डिशमध्ये काढूया. प्लेट घेतलेली आहे, त्याला तूप लावून घेतलं तरी चालेल किंवा मग असा बटर पेपर टाकून घ्यायचा. आता थोडे बदामचे काप टाकणार आहे, छान असे पिस्त्याचे काप टाकायचे आहे बारीक. आता आपण हे पटापट काम करायचं आहे, आपल्याला पटापट टाकायचं आहे, कारण की हे गरम असतानाच टाकायचं आहे, नाही तर थंड झाल्यावर मग ते चिपकून बसतं, म्हणून पटापट पटापट टाकायचं आहे आपल्याला.
तेवढंच हे असं पटापट पटापट काम करायचं आहे आपल्याला, नाहीतर मग हे लगेच थंड होऊन गेलं तर मग काहीच करता येत नाही. त्याच्यामुळे फास्टमध्ये एकदा करून घ्यायचं, म्हणजे ते सगळीकडून व्यवस्थित होऊन जातं. टॅप टॅप असं केलं की 10 मिनटं आपल्याला सेट करायसाठी राहू द्यायची आहे. थोडी थंड होऊ द्यायची आहे, जास्त थंडी नाही होऊ द्यायची, थोडीच होऊ द्यायची. आणि मग नंतर आपण वडी कट करून घेऊया. आता आपण एका चाकूने याच्या कड्या मोकळ्या करून घेऊया. आणि हे थोडंसं थंड झालेलं आहे, हे जास्त एकदम थंड नाही करायचं आहे आपल्याला, नाही तर बर्फी मग खूप कडक होऊन जाईल आणि निघणार पण नाही. अशा प्रकारे आपल्याला याच्या कड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. छान मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये त्याला पलटून घेऊया. आपण वडी कट करून घेऊया. हे एकदम जास्त थंड झालं तर मग वडी पडणार नाही. अशी मधोमध सुरी टाकायची, म्हणजे व्यवस्थित बर्फी आपली निघते. छान काप करून घ्यायचे हळूहळू हळूहळू, छान मधोमध थोडी सेट करायची. अशा प्रकारे आपली नारळ बर्फी तयार आहे. रक्षाबंधन स्पेशल आपली बर्फी मस्त रेडी झालेली आहे. आपली बर्फी रेडी झालेली आहे. मस्त अशी आपली रक्षाबंधन स्पेशल बर्फी आपली मस्त अशी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, छान मस्त. या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा तुमच्या भावांसाठी. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.